सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, अजून कोण उरला असेल तर तयारीला लाग. पुढच्या वर्षी तुला चार मुंड्या चित केल्याशिवाय राहणार नाही. आणि माझा हजार चारी मुंड्या चित केल्याशिवाय राहणार नाही.
विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर तब्बल दोन महिन्यानंतर शिंदे गटाचे माजी आमदार शहाजीबापू पाटील हे कमालीचे सक्रिय झालेत. बापूंनी मागील चार दिवसात दोन वेळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. एकनाथ शिंदे यांच्या खास मर्जीतील शहाजीबापूंना विधान परिषदेवर पाठवले जाईल अशी कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे. असं झाल्यास सांगोला तालुक्याला दोन आमदार मिळतील असं चित्र दिसतंय. सांगोला मतदारसंघात कोट्यवधी रुपयांची विकास कामं करूनही विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव हा शहाजीबापू पाटील यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याही जिव्हारी लागला होता. कारण शहाजीबापू निवडून येतील असा विश्वास तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना होता. मात्र शहाजीबापू पाटलांचा सांगोल्यात पराभव करून शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे सांगोल्याचे आमदार बनले. शहाजीबापू पाटील हे एकनाथ शिंदे यांच्या खास मर्जीतील आमदार होते. शहाजीबापूंना सांगोल्याच्या बाहेरही प्रचारासाठी पाठवण्यात आलं होतं. एकनाथ शिंदे यांच्या प्रत्येक सभेत शिंदे यांच्या भाषणा अगोदर शहाजीबापूंचं भाषण होत होतं. वक्तृत्व कौशल्यामुळं शिंदे यांची शहाजी पाटलांवर विशेष मर्जी होती. विधानसभेला शिवसेनेच्या इतर उमेदवारांच्या मतदारसंघात जाऊन शहाजीबापूंनी सभा घेतल्या होत्या. सांगोल्यातील पराभवानंतर शहाजीबापूंचं राजकीय पुनर्वसन केलं जाईल अशी चर्चा त्यावेळी होती. मात्र मागील दोन महिन्यात कोणत्याही घटना घडल्या नाहीत. मात्र अलीकडील आठवड्याभरात शहाजीबापू पाटील आणि एकनाथ शिंदे यांच्या वाढत्या गाठीभेटीमुळे शहाजीबापूंना कुठे आणि कोणती संधी मिळते याकडं तालुक्याचं लक्ष लागलंय. शहाजीबापू पाटील यांना विधान परिषदेवर संधी दिली जाईल अशीही चर्चा आहे. मात्र त्याबाबत अजून कोणतंही ठोस वक्तव्य समोर आलेलं नाही. शहाजीबापू पाटील हे विधान परिषदेवर संधी मिळावी यासाठी प्रयत्नशील असल्याचं कार्यकर्त्यांकडून सांगितलं जात आहे. आता शिंदे हे शहाजीबापू पाटील यांचं कोणत्या पदावर समाधान करणार, पुनर्वसन कधी करणार याची उत्सुकता सांगोला तालुक्याला लागून राहिली.
Shahajibapu Patil हे सांगोल्यातील ज्येष्ठ नेते आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार एकोणीस या दोन पंचवार्षिक निवडणुकीमध्ये शहाजीबापूंनी विजय संपादन केला होता. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाई गणपतराव देशमुख यांनी स्वतः निवडणूक न लढवता आपले नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांना उमेदवारी दिली आणि हा डाव साधत शहाजीबापू पाटील यांनी अत्यंत ताकदीने ही निवडणूक लढवली आणि विजय खेचून आणला. तेव्हापासून शहाजीबापूंचा तालुक्यामध्ये करिश्मा दिसून येतोय. माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी आपल्या आमदारकीच्या काळात पाच वर्षात सांगोला तालुक्यात तब्बल पाच हजार कोटींचा निधी आणून विकास कामांना सुरुवात केल्याचा दावा केला. मात्र हा दावा शेतकरी कामगार पक्षाकडून सातत्यानं खोडून काढला जातोय. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीतही हा पाच हजार कोटी रुपयांच्या विकास निधींचा दावा सातत्याने चर्चेत आला होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या खास मर्जीतील शहाजीबापू पाटलांचं राजकीय पुनर्वसन होणं हे त्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्या त्याचं कारणही तसं आहे, कारण काही महिन्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होत आहेत. या निवडणुकांमध्ये शहाजीबापूंसारखा आक्रमक आणि वक्तृत्व शैली असणारा नेता शिंदेंसोबत असणं त्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. याशिवाय माणदेशी भागामध्ये शिवसेनेला आपला पक्षवाढीसाठी शहाजीबापूंसारखा तगडा नेता आमदार म्हणून विधान परिषदेत अपेक्षित आहे. त्याच अनुषंगानं या सर्व राजकीय घडामोडी घडत असल्याचं राजकीय जाणकारांकडून सांगितलं जात आहे. एकनाथ शिंदे हे शहाजीबापूंबाबत नेमका कोणता निर्णय घेणार, त्यांना विधान परिषदेवर घेतलं जाईल का, याची उत्तरं आगामी काळात मिळणार आहेत.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.